Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन पुण्यात होणार आहे. Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन 10 जूनला साजरा केला जाणार आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन केलं जाण्याची शक्यता आहे. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात हा मेळावा आयोजित करण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, Sharad Pawar गटाचा 10 जून रोजी वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे. Sharad Pawar पक्षांचा राष्ट्रवादीचा वर्धापन दिन यंदा प्रथमच पुण्यामध्ये जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. खरं तर दोन राष्ट्रवादी वेगळ्या झाल्यानंतर सातत्याने जे आहे त्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि कदाचित वर्धापन दिन यंदाचा एकत्र करतील अशा प्रकारच्या सुप्त चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत्या. परंतु ही आशा जी आहे ती आता कार्यकर्त्यांची मावळलेली पाहायला मिळते. शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन यंदा 10 जूनला पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार असल्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या मेळाव्याला राज्यभरातील सगळे पदाधिकारी असतील किंवा मोठ्या प्रमाणामध्ये सगळे कार्यकर्ते जे आहेत ते या सगळ्याची तयारी करताना पाहायला मिळत आहेत. स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar असतील, कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि सगळे आमदार खासदार जे आहेत ते या मेळाव्याला जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी काळामध्ये होत आहेत, त्यामुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुणे हा बालेकिल्ला मानला जातो, पुणे बारामती पवारांचा, आणि त्या ठिकाणी जे आहे ते मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी जी आहे ती या निमित्ताने सुरू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित रोहन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.